अस्मिता दिल्लीच्या दरबारामध्ये सुद्धा स्वाभिमानानं आणि ताकदीनं टिकवून ठेवण्याचं काम माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. मंडळी, मुख्यमंत्री पदावरती असताना सुद्धा कधीही कुठंही नैसर्गिक आपत्ती आली, कुठं पूर आला, कुठं वादळ आलं, कुठं कडा कोसळला, तरी सुद्धा स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता इर्शाळवाडीचा गड चढणं असेल किंवा मुंबईच्या रस्त्यावरती उतरून रस्ते धुण्याचं काम करणं असेल, स्वतःची सगळी पदं, स्वतःचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून इथल्या गोर गरिबांसाठी झगडणाऱ्या नेतृत्वाचं नाव आहे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब. अहो, आधी महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षात 2.5 कोटी वैद्यकीय मदत निधी दिला गेला, पण माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतरच्या 2.5 वर्षात जवळपास 400 कोटी रुपयांचा वैद्यकीय मदत निधी दिला गेला. हजारो रुग्णांना त्यांचा जीव वाचवणाऱ्या या देवदूताचं नाव आहे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब. आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपले तरुण, तडफदार आणि अभ्यासू आमदार माननीय अमोलदादा खताळ यांनी अवघ्या 8 ते 9 महिन्यांच्या मध्येच या sangamner तालुक्यामधला दहशतवाद संपुष्टात आणलेला आहे. खरं तर ही जी समोरची मामा भांजे की पार्टी आहे ना, मला त्यांना एवढंच सांगायचंय की महाभारतामध्ये सुद्धा एक मामा होता आणि महाभारतामध्ये सुद्धा एक भाचा होता. महाभारतामधल्या भाच्याचं नाव होतं दुर्योधन आणि मामाचं नाव होतं शकुनी मामा. तर ही मामा भांजे की पार्टी महाभारतातल्या त्या मामा भांजा दुर्योधन आणि शकुनीचा अंत हा प्रभू श्रीकृष्णांनी केलेला होता. आणि sangamner तालुक्यामधील इस मामा भांजे की जो पार्टी है आणि त्यांचा जो अन्याय अत्याचार चाललाय, त्या मामा भांजेच्या अन्याय अत्याचाराचा अंत शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जायंट किलर आमदार माननीय अमोलदादा खताळ हे करतील, याच्यामध्ये मला काहीही शंका वाटत नाहीये. अवघ्या 2च मिनिटांच्या मध्ये आपण ज्यांची वाट बघतोय, महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ, लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांनी मुख्यमंत्री असताना सांगितलं की मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर मी सीएम म्हणजे कॉमन मॅन आहे, आणि आता डेप्युटी चीफ मिनिस्टर झाल्यावर जे सांगतात की मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे, जे प्रत्येक गोरगरिबाच्या मदतीला धावून जातात, जे प्रत्येक बहिणीच्या पाठीशी खंबीरपणानं उभे राहतात, ज्यांच्याकडे श्रीमंत आणि गरीब असा कुठलाच भेदभाव नाहीये, ज्यांच्याकडे कुठल्याच जाती धर्माचा भेदभाव नाहीये, आकाशाला कवेत घेणारं नेतृत्व, पण त्याचबरोबर प्रत्येक दीनदुःखितांच्या डोळ्यातलं अश्रू पुसणारं मातृत्व ज्यांच्या नेतृत्वामध्ये आहे ते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं 2च मिनिटांमध्ये मंचावरती आगमन होणार आहे. आपण त्यांच्या स्वागताला उत्सुक आहोत. माझ्या भाषणाला विराम देताना मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे. एकच मिनिट थोडं शांतपणानं ऐकून घ्या. महाभारतामध्ये कौरव 100 होते आणि पांडव 5 होते. संख्याबळाने बघायला गेलं तर कौरव जिंकायला पाहिजे, परंतु 100तला एक जण सुद्धा वाचला नाही आणि 5तला एक जण सुद्धा गेला नाही, कारण त्या 5 पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण उभे होते. त्याचप्रमाणे या संगमनेरच्या तालुक्यामध्ये ही कौरवांची फौज साखर कारखाने, दवाखाने, शिक्षण संस्था सगळ्या घेऊन उभी आहे, पण त्यांना माहिती नाहीये की आमच्या पाठीशी आमचे श्रीकृष्ण माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळे समोरच्या कौरवांची संख्या 100 काय 100,000 जरी असली तरी ज्यांच्या पाठीशी एकनाथजी शिंदे साहेब उभे राहतील विजय त्यांचाच होणार, याच्यामध्ये अजिबात सुद्धा शंका नाही. त्यामुळं संगमनेर तालुक्यामधल्या या स्वाभिमानी जनतेला मी